नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारतातील शेअर बाजारमधली बातमी आहे. शेअर बाजाराने विक्रम केलेला आहे, नवीन उच्चांक गाठलेला आहे. शेअर बाजार मार्केटच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढा विक्रम आणि उच्चांक गाठलेलं सांगण्यात येते. निफ्टी 25,500 प्लस तर सेन्सेक्स 83,559 ची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये शेअर बाजार रिलेटेड गुंतवणूक करणाऱ्या सर्व ग्राहकांमध्ये उत्साह आहे. USA federal रिझर्व्हने त्यांच्या व्याजदरामध्ये 0.5%नी कपात केल्यामुळे याचा परिणाम भारतीय शेअर मार्केटवरती झाल्याचं कळतंय आणि त्यामुळे भारतीय शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदाराची दिवाळी झाली किंवा ते एकदम अति उत्साहीमध्ये आहेत आणि हा शेअर बाजारामधला सगळ्यात मोठा विक्रम मानला जातोय.